आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वर आणि वधू यांचा विवाह निश्चित झाल्यानंतर विवाहाच्या मुहूर्तापूर्वी म्हणजेच लग्नाच्या दिवसापूर्वी येणारे वेगवेगळे सण व उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरे करण्याची परंपरा आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या सणांच्या निमित्तानं वधूच्या घरी भेट देऊन वधूला भेटवस्तू, साडी, कपडे आणि त्याचप्रमाणे परंपरेनं आखून दिलेल्या विविध गोष्टी आनंदानं देण्याची प्रथा आहे, ज्या माध्यमातून दोन्ही परिवारांचं कौटुंबिक आणि भावनिक नातं अधिक दृढ होण्यास मदत होऊन हा उत्सव वधूच्या जीवनामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा आणि आगळा वेगळा उत्सव मानला जातो. या निमित्तानं होणारी देवाणघेवाण, भेटवस्तू याचं एक वेगळंच महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पाहायला मिळतं.
नाही बघ, तुला जेव- जेवढा खाऊ तेवढा.
दोघांनी एकमेकाला बघ, तुम्ही बघ आईंना. घे ग खाऊ.
हे गाव काय होत नाही.
त्यांना बी करू. लेट करू नका उगा.
नाही नाही एवढं
हा, मैत्रिणी म्हणून राहायच्या तुम्ही एकमेकाला जमा.
कुतूहलानं आणि औत्सुक्यानं भारलेला
तुमचं नाव काय आहे? माझं नाव उर्मिला.
उर्मिला.
नववधूला सण पाठवण्याचा हा प्रघात, ही प्रथा, ही परंपरा शेकडो वर्ष आपल्या भारतामध्ये हिंदू संस्कृतीमध्ये चालू आहे.
हा, एकमेकाला लावायचं.
एक प्रकारे नववधूला या परंपरांशी परिचित करून तिचं आयुष्य,
दिसल्या पाहिजे ना
हा, थोडं जास्त लावता.
आता बघा आपण बघू शकतो होळीचा सण असल्याने रंगांची उधळण या सणाला होते आणि म्हणून एकमेकाला रंग
सोनू काय ऊन गाड्या.
तुम्हाला एक एकमेकाला हात लावून
लावून नववधूच्या सण
पकडायचं.
लावताना.
विधीचा हा कार्यक्रम
आधी असं
ठीक आहे,
पार पडताना दिसतो.
करून
व्हिडिओ वर देऊ का नाही?
पिशवी काढून द्या. फोटो अल्बम मध्ये द्यायचे बरं का.
आमचं दोघींचं करणार.
लग्नविधीच्या विविध घटकांचा परामर्श घेणारे आणि संस्कृतीचा संदेश देणारे असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.